नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट या आपल्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आहे पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याच्या लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजचे ट्रॅक्टरच्या ज्या लाईनी, चार लाईन या ग्राउंडवरती आणि पहिल्या शेडमध्ये ट्रॅक्टरच्या दोन लाईनी आणि इकडे पिकअपचं पहिलं शेड आहे, त्याच्यामध्ये जवळपास एक ते दीड लाईनीची आवक आता सध्या पिकअपची झालेली. बाजारभाव परिस्थिती काय आज जाणून घेऊ. आवकेत थोडीशी वाढ आहे दररोजच्यापेक्षा, म्हणजे गेल्या शुक्रवार शनिवारपेक्षा आज थोडीशी आवकेत वाढ आहे. तर बाजारभाव परिस्थिती काय राहणार आहे जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व क्वालिटीचे बाजारभाव या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव आहे मित्रांनो. सरासरी बाजारभाव, लोकल हायेस्टचे बाजारभाव काय निघाले ते पण आपण जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. चॅनलला कनेक्ट राहा फार्मासेटला. धन्यवाद. 154 रुपये गेला मित्रांनो. साईज सगळी 55 प्लस आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांदा. 1854 रुपये अकराळे. माऊली, किती गेला हो? 1900. कुठला कांदा आपला? तालुका कळवण. बर, 1900 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो. साईज, कलर, क्वालिटी बघू शकता. मोठ्या साईजमध्ये सगळा. कन्नाशी गावठी कांदा आहे मित्रांनो आपण करंजाळीचा. क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. साईज, कलर, क्वालिटी बघू शकता. किती गेला? 19 किती आहे? 92. 1912 आहे का 92 आहे? ठीक. कुठले कांदे? करंजाळी.
गेला.
1752 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांदे. 1752 रुपये. कुर्नोली. ठीक. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो. क्वालिटी, कलर, क्वालिटी बघू शकता. साईज चांगली आहे कांद्याला. काय गेला वा? 55 प्लस. 2013, 2013 रुपीज. 2013 रुपये. मांगी तुंगी. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो. कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज आहे सगळी 50 प्लस. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. काय गेला माऊली? काय गेला दादा? 2011. कुठला आहे कांदा?
निफाड.
निफाडचा कांदा आहे. 2011 रुपये. ठीक. चिंचखेडचे आहे का? बरं. 2100 गेला का? 2100 रुपये. सुपर क्वालिटी, 2100 रुपये. ओके. चिंचखेडचा कांदा आहे, 2100 रुपये. गावठी कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये. एक साईज कांदा आहे गावठीमध्ये. क्वालिटी बघू शकता. खिराड कळवणचा कांदा आहे. काय गेला? 2100 रुपये. बर, ठीक आहो. 2100 रुपये, खिराड कळवण. ओके. हा पण करंजाळीचा मित्रांनो, गावठी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. साईज आहे सुपर क्वालिटीमध्ये. एक साईज कांदा आहे, मीडियम साईज. काय गेला? 1940 रुपये. करंजाळी. करंजाळीच ना दादा? टॉप क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये. कलर, साईज, क्वालिटी बघू शकता कांद्याची. तुमचा आहे दादा? कुठले कांदे? कोसवनचा कांदा आहे मित्रांनो, गावठीमध्ये. क्वालिटी बघू शकता. काय गेला?
2501 रुपये. ठीक आहे, 2501 कोसवल. हा पण गावठीच मित्रांनो, सुपर गोळा साईज मध्ये कांदा. क्वालिटी बघू शकता, साईज सगळी 55-60 प्लस साईज येईल कांद्याची. काय गेला? 2401 रुपये. कुठले दादा कांदे? कोसवल. बर, ठीक, 2400. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. वड्याचे पाड्याचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची ॲव्हरेज. काय गेला हो दादा? किती गेला रेट? 1771, 1771 रुपये, 1771 रुपये. मित्रांनो, हा पण मीडियम म्हैस आहे, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी जाईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ट्रॅक्टरमधलं वड्याचे पाडे गाव आहे, गावठी कांदा आहे. काय गेला? 2000. वड्याचे पाडे. बर, 2000 रुपये. अर्जुन सागर किती गेला? 2251. अर्जुन सागरचा गावठी माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, साईज सगळी 50 प्लस. 2251 रुपये. 2251च आहे ना? ओके, 2251 रुपये अर्जुन सागर. गावठी कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये सुरगाण्याचा कांदा आहे, कोकणी माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला? 2352 रुपये, 2352. कुठले दादा? सुरगाणा. 2352 रुपये, सुपर क्वालिटी. काय गेला? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1690 रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, 1690 रुपये, ॲव्हरेज क्वालिटी. माऊली किती गेला? 1771 रुपये, 1771. साईज चांगली मित्रांनो कांद्याला, क्वालिटी बघू शकता, 1771 रुपये. कुठले दादा? चिंचखेडचा माल आहे. बरं मित्रांनो, हा मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला?
1600 रुपये.
1600. कुठला आहे कांदा? जोपळचा कांदा आहे, 1600 रुपये, 1600. मित्रांनो, याची क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज चांगली, 50 प्लस साईज येईल कांद्याला, क्वालिटी बघू शकता. किती गेला माऊल्या?
1800.
1800. बरं, पुरा झाला का 18? बरं, 1800 रुपये गेला हा. कुठले कांदे? मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, गावठीमध्येच, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले आज?
1 रुपया कमी, 2000.
नाही, 1900ला.
हा, 1900.
1900ला 1 रुपये कमी, 1899. कुठले दादा कांदे?
उंबरखेड.
उंबरखेडचा कांदा आहे. बरं, हा 1799 रुपये गेला मित्रांनो, 1800 रुपये. 1799 आहे ना? कुठले कांदे? उंबरखेड, 1799 रुपये. काय गेले? 1725. डोकळे साहेबांचा कांदा आहे मित्रांनो, 17.25 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. बरं बरं, काय परिस्थिती आहे आजची? कस काय परिस्थिती आज? बरी चांगली. कुठला दादा?
उंबरखेड.
सुपर क्वालिटी क्वालिटी आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये डबल पत्ती. काय गेला माऊली?
1500 काहीतरी जायले वाटतं.
बर, 1627. बर, 1627 रुपये, 1627.
गोल्टा गोल्टा.
गोल्टा.
काय गेला दादा? 1799, 1800 रुपये झाला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता. 1799 रुपये, 1800 रुपये. चिंचखेडचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर क्वालिटी गुलाबी कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. साईज आहे सगळी 55 प्लस, गुलाबी कलर, डबल पत्तीमध्ये, सुपर क्वालिटी. काय गेला दादा? 52. कुठला कांदा आहे? सोनजामचा कांदा आहे. 2352 रुपये, 2352. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणते माऊली? आंबरचे. गावठी माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा पण गुलाबी कलर मध्येच आहे. क्वालिटी जबरदस्त आहे. 50-55 प्लस साईज येईल कांद्याची. काय गेला? 2200 पुरा. बरं, 2200 रुपये, 2200, 2200 रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे?
अर्जुन सागर.
अर्जुन सागर काठरे. ठीक, कळवण. दादा किती गेला? 93, 2193 रुपये. 2200ला 7 रुपये कमी राहिला. कांदा क्वालिटी बघू शकता. साईज आहे 50 प्लस साईज, डबल पत्तीमध्ये. अर्जुन सागर, अर्जुन सागर. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटीचा. क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज मध्ये ते सरासरी कांदा. काय गेला दादा? 1830. बर, 1830 रुपये. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय भाव गेली?
नाव घ्या, वाघचौरे नाव घ्या.
बर, किती? 1181. बर, 1181. कुठले दादा? ओके. उंबरखेड. काय भाव गेले? 1699, 1700 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1700 रुपये झाला. ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे उंबरखेड. मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे याची पण. डबल पत्तीमध्ये साईज, कलर क्वालिटी बघू शकता. साईज सगळी 50 प्लस कांदा. छोटा ट्रॅक्टर मधला आहे. माऊली, किती गेला हो? काय भाव गेला? 1790. बरं, नारायण टेंभी, 1790 रुपये. काय गेला हो काका? 2112 रुपये, 2112. कुठले रे काका कांदे? वावी ठुशीचा कांदा आहे. 2112, 2112. काय भाव गेले काका आज?
आज 8.5.
1850. ठीक आहे, 1850 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बॉडी मित्रांनो, हलक्या क्वालिटीचा कांदा आहे. सरासरी ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. थोडा डागी माल आहे. काय गेला हो माऊली?
1552.
1552. कुठले कांदे? पाचोरेवणी. बरं, 1552 रुपये. मित्रांनो, पिकअपमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारावर जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार सगळे बाजारावर तुम्हाला बघायला मिळणार आहे. सुपर क्वालिटी, लोएस्ट, मीडियम. काय भाव गेले दादा? मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. साईज सगळे 50 प्लस.
1880.
1880. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे मित्रांनो. 1880 रुपये. सुपर क्वालिटी, डबल पत्ती. काय गेले दादा?
काय 1560 रुपये गेले.
1560. कुठला आहे कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे मित्रांनो. 1560 रुपये. ठीक आहे, चालेल चालेल. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. काय भाव गेले काका?
1452. कुठले कांदे? शेतीगावचा कांदा आहे, 1452 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी.
1421.
21, 1421 रुपये. हा पण मीडियम साईज मध्येच आहे, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे?
वडाळे.
वडाळी. 1552. कुठला आहे कांदा? करंजगावचा कांदा आहे मित्रांनो, 1552 रुपये. साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे काका आपलं? ठीक आहे. किती राहिलं शिल्लक अजून? ओके. रिजेक्शन आहे खात 451 रुपये. कुठले माऊली?
माळेवाडी.
ओके. अरे 850 रुपये गोल्टी मित्रांनो, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीमध्ये गोल्टी 850.
1651.
1651 रुपये, 1650. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे 40-45 प्लस. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा कांदे?
पावतीच नाही दिली अजून.
सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, गुलाबी कलरमध्ये कांदा आहे सगळा, कलर डबल पत्ती, साईज आहे सगळे 55 प्लस. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊली?
2251.
2251. कुठला आहे कांदा आपला?
तामसवाडी.
तांबसवाडीचा कांदा आहे, 2251 रुपये. बियाणं कोणते दादा हे?
पंचगंगा.
पंचगंगा. बरं, 22.5. गोळा साईज आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये आहे, सगळा गोळा साईज माल आहे, 55 प्लस साईज सगळी कांद्याची. क्वालिटी बघू शकता. किती गेले दादा? 91, 1891 रुपये. कुठला आहे कांदा? तांबसवाडी, 1891. काय हो गेले हो काका? 1799, 1800 झाला राऊंड फिगर. क्वालिटी बघू शकता कांदे, डबल डबल बत्तीमध्ये साईज 50-55 प्लस. कुठले कांदे? तांबसवाडी. बियाणं कोणते आपले? घरगुती बियाणे. ठीक.
1402.
1402 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? 14-2 ना? बर. मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे, कांदा क्वालिटी बघू शकता. साईज आहे एक साईज मध्ये कांदा आहे, सगळे 50 प्लस साईज येईल कांद्याची. काय गेला दादा आज?
आज 2021.
2000 2080.
2080.
ठीक आहे, 2080 रुपये झाला, 2080 रुपीज. कांदा क्वालिटी. बियाणं कोणते दादा आपले? येलोराचं बियाणं. ओके, धन्यवाद. गाव कोणतं आपलं?
खानगाव थडी.
ओके. 1700. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो हा पण, क्वालिटी बघू शकता. 1700 रुपये गेला. कुठले दादा? खानगाव थडी, 1700. ठीक. 1605 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, 1605 रुपये. कुठले दादा कांदा? चिंचखेड. मित्रांनो, गोल्टी आहे सुपर क्वालिटीमध्ये, गुलाबी कलर. काय भाव गेली काका? 1154. कुठले? सुकापूरची गोल्टी मित्रांनो, गावठीमध्ये 1154 रुपये क्वालिटी. मित्रांनो, बारीक गोल्टी एकदम, क्वालिटी बघू शकता बारीक मध्ये. काय गेली दादा गोल्टी? 1075.
एवढी खाली.
1095. बर, 1095 रुपये गोल्टी बारीक मधली. कुठली दादा गोल्टी? पैठण. इकडं मोठं पैठण. तिकडून आले का तुम्ही? हा का, एवढं लांब आले? ठीक. याच्या आधी पण आले का? याच्या आधी आले का? बर, ठीक. कांदा काय काय परिस्थिती आहे तिकडे कांद्याची सध्या?
बिकट परिस्थिती कांदे, सगळे लुटू राहिले तिकडे व्यापारी.
बर, कांदा किती टक्के शिल्लक आहे अजून तिकडे तरी साधारणतः?
सरासरी 60%.
60% अजून. हो.
दादा, काय भाव गेले कांदे?
1970.
1970. गावठी माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये 1970 रुपये. कुठले कांदे?
बुंदाटे.
तालुका?
सटाणा.
सटाणा. ओके. 1900, 1380. कुठला कांदा आहे?
पन्हाळीपाडा.
पन्हाळीपाडा, 1380. गावठी मीडियम मी सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कलर डबल पत्ती आहे, साईज आहे सगळी 50-55 प्लस. क्वालिटी बघू शकता. काय गेले दादा?
2002 रुपये.
2002. कुठला आहे कांदा?
वडगाव गिरणारा.
ओके, वडगाव गिरणारच कांदा आहे, 2002 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणे कोणते माऊली आपले?
पंचगंगा.
1801 रुपये. कुठले दादा कांदे?
गोरठाण.
गोरठांचे आहे का? बियाणं कोणते काका आपलं?
बियाणं राईचं.
राईचं बियाणं. ठीक आहे. 1801 ना? जोरात. 14.25 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 14.25. क्वालिटी बघू शकता कांदे. कुठले दादा कांदे? क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी चांगली, सगळी 55 प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले काका?
2122.
2122. कुठला कांदा आहे? मांगी तुंगी. बरं, 2122 रुपये. 1000 नाही, 2122, 2122 रुपये. किती गेला? पावती नाही आली का? बरं, गावठी कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये. आपण क्वालिटी बघू शकता, 45 पासून तर 55 पर्यंत साईज आहे कांद्याची. डबल पत्ती. किती?
1935.
1935. मागे तुंगी का? बरं, 1935 रुपये. 1152. बरं, 1152 रुपये. गोल्टी गावठी. कुठली गोल्टी? सुपर क्वालिटी, टॉप क्वालिटीचा कांदा आहे मित्रांनो. साईज, कलर, क्वालिटी बघू शकता. साईज आहे सगळी 50-55 प्लस. कलर गुलाबी कलर मध्ये. कुठले दादा कांदे? मांगी तुंगी. काय झाला? किती गेला? हो, किती? 51. ठीक आहे, 2551 रुपये, 25.5. कुठले कांदे? ओके. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव आपण बघितले. सुपर क्वालिटीला बाजारभाव आहे सगळे 22, 23, 25 प्लस बाजारभाव. सुपर एकदम टॉप क्वालिटीचे कांदे 55-60 प्लस साईजचे त्यांना. आणि सरासरी कांदा बाजारभाव आज चालू आहे 1600 पासून तर 1800 रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. त्याच्यापेक्षा जे हलके माल आहे मित्रांनो, ते चालू आहे 14, 15, 13 पासून तर 1100 रुपये. सुपर क्वालिटी गोल्टीला मित्रांनो आज सुपर क्वालिटी 1627 रुपये रेट भेटलाय गोल्टा, सुपर गोल्टा क्वालिटीला. आणि गोल्टी मित्रांनो 1000 ते 1200 रुपयेपर्यंत चांगली प्रकारे चालू आहे. हलकी गोल्टी जाते मित्रांनो 800 ते 1000 रुपयेपर्यंत. तुमच्याकडील कांदा बाजार परिस्थिती कशी निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.